रामकृष्ण हरिबंधूनो, मी ॲडव्होकेट बंडू काशीद. एक मराठा कोटी मराठा, एक धनगर कोटी धनगर. बांधवानो, माझ्या मुलाला लॉच्या C E T मध्ये ninety nine point twenty five percentile आले असताना माझ्या मुलाने प्रश्न केला होता, पप्पा मला ज्या कॉलेजला ऍडमिशन पाहिजे त्या कॉलेजला मला ऍडमिशन मिळेलच असं वाटत नाही आरक्षणामुळं. बंधूनो, मी माझ्या मुलाला सांगितलं होतं, तू काही काळजी करू नको, तुला ज्या कॉलेजला ऍडमिशन पाहिजे त्या कॉलेजला तुला ऍडमिशन मिळेल, एवढी तुला मार्क्स मिळालेले आहेत. मराठा समाजातील गोरगरिबांच्या लेकरांनो, बांधवानो, माझा आजचा हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक ऐका. बांधवानो, महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब, तुम्हाला काय वाटतं, माझ्या मुलाला ऍडमिशन मिळालं असेल किंवा नाही? छगन भुजबळ तुम्हाला काय वाटतं? अजित दादा तुम्हाला काय वाटतं? फडणवीस तुम्हाला काय वाटतं? दरेकर तुम्हाला काय वाटतं? सदाभाऊ खोत तुम्हाला काय वाटतं? लक्ष्मण हाके तुम्हाला काय वाटतं? प्रकाश शेंडगे तुम्हाला काय वाटतं? ओ राणे साहेब, तुमचा एक मुलगा खासदार होता, एक मुलगा आमदार आहे, तुम्ही मुख्यमंत्री होता, तुम्हाला काय वाटतं? मराठा समाजातील मुलांना आरक्षण मिळू नये अशी भूमिका घेणाऱ्या मराठा समाजातील विरोध करणाऱ्या शंडानो, तुम्हाला काय वाटतं? रिक्षा चालवता चालवता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेल्या एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला काय वाटतं? माझ्या तालुक्यातील माझा नेता, काय का झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओके म्हणणाऱ्या शहाजी बापू पाटील, तुम्हाला काय वाटतं? माझ्या मुलाला ninety nine point twenty five percentile marks मिळाले असताना लॉला ऍडमिशन मिळालं असेल किंवा नाही गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला? बांधवानो, बारा तारखेला माझ्या मुलाची मेरिट लिस्ट लागली. मी माझ्या मुलाला प्रश्न केला, एक बाप म्हणून ऍडमिशन मिळालं का, मेरिट लिस्टमध्ये नाव आलं का? बांधवानो, माझ्या मुलानं माझ्या चेहऱ्यावरच्या रेषा पाहिल्या, त्यांना वाटलं आता पप्पाला वाईट वाटेल, काय सांगावं. बंधूनो, माझ्या मुलाच्या चेहऱ्यावरचं दृश्य पाहिल्यानंतर मला समजून गेलो की ही व्यवस्था माझ्या मुलाचं कदाचित नाव आलेलं नसावं म्हणून माझा मुलगा बोलत नाही. बांधवानो, माझ्या मुलाचं नाव नव्याण्णव point ninety nine point twenty five percent आलं असताना माझ्या मुलाचं नाव मेरिट लिस्टमध्ये आलं नाही. माझ्या मुलाला मी भारताच्या नाही, देशातल्या, जगातल्या कोणत्याही विद्यापीठात शिक्षण देऊ शकतो, ही माझी परिस्थिती आहे. परंतु माझ्या मुलाचं नाव जर ninety nine point twenty five percent मिळणं सुद्धा जर मेरिट लिस्टमध्ये नाव येत नसेल तर या शिक्षण व्यवस्थेला, या ठिकाणच्या राजकीय व्यवस्थेला मला प्रश्न करायचे आहेत. बांधवानो, माझ्या मुलाचं नाव मेरिट लिस्टमध्ये आलं नाही, माझ्या मुलाला ऍडमिशन मिळालं नाही. एक बाप म्हणून माझ्या मुलानं रात्रंदिवस अभ्यास केला, चांगली मार्क्स मिळवले, परंतु माझ्या मुलाला ऍडमिशन नाही मिळालं. ठीक आहे, माझी व्यथा, माझ्या मुलाला काही संस्कार असतील, माझा मुलगा शिकेल, तो मिळवून घेईल, पण माझ्या समाजातील माझी ही व्यथा असताना माझ्या गोरगरिबांच्या लेकरांची काय अवस्था असेल? माझ्या जाती धर्मात, माझ्या समाजात जन्माला आलेल्या गोरगरिबांच्या लेकरांची काय व्यवस्था असेल? रात्रंदिवस अभ्यास करून मार्क्स मिळवून सुद्धा ऍडमिशन मिळत नसेल. अरे ऍडमिशनसाठी पैसे भरायला जर पैसे नसतील तर ते माझ्या गोरगरिबांच्या लेकराच्या बापाला काय वाटत असेल? ही गोष्ट या सत्ताधाऱ्यानो, या विद्वानानो मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. नव्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के मार्क्स मिळाले असताना ऍडमिशन मिळत नसेल आणि त्याच ठिकाणी एस सी, एस टी आणि ओबीसी प्रवर्गातील मुलांना सत्तर ऐंशी टक्के मार्क्स मिळून जर ऍडमिशन मिळत असेल तर माझ्या लेकरांचा काय दोष आहे? या प्रश्नाचं उत्तर या व्यवस्थेने मला द्यायचं. ए विद्वानानो, ए या भारत देशातल्या न्यायमूर्तीनो, ए न्यायाधीशानो, मला न्याय हवाय. तुमच्या मुलाला ninety nine point twenty five percent marks मिळाले असताना मिळाले असताना जर ऍडमिशन मिळालं नाही तर तुम्हाला काय वाटलं असतं? जी घटना आम्हाला न्याय देऊ शकत नाही, जी घटना आमचं संरक्षण करू शकत नाही, त्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटलं असतं? ओ शरदचंद्रजी पवार साहेब, तुमची सून खासदार, लेक खासदार, पुतण्या उपमुख्यमंत्री, नातू आमदार, तुम्हाला काय वाटलं असतं? मंडल आयोग लागू करताना मराठा समाज तुम्हाला कुठे दिसलाच नाही का? तुम्हाला सगळे सोयरे कसे दिसतील? तुमचे सगळे सोयरे कुठे कुठे आहेत तुम्हालाच विचारा. तुम्ही तुम्हाला मराठा समाजाचा आरक्षणाचा फायदा पाहिजे, पण मराठा समाजातील लेकरांना आरक्षण देण्याची भूमिका तुम्ही घेऊ शकत नाही. या व्यवस्थेला माझा प्रश्न आहे, आमच्या लेकरांनी काय करायचं? ए मराठा समाजातील लेकरांनो, ए मराठा समाजातील माझ्या बांधवानो, अरे पक्षाला बाप आणि नेत्याला बाप मानणारानो लक्षात घ्या. मला सुद्धा माहिती आहे, माझ्या सांगोला तालुक्यामध्ये मी विधानसभेला उभा राहिल्यानंतर माझं डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती आहे. शहाजी बापूलाच देव मानणारे आणि गणपतराव देशमुखांनाच देव मानणारे, परंतु जातीला देव न मानणाऱ्या बांधवानो लक्षात ठेवा, तुमच्यावर वेळ आलेली आहे आता बदलण्याची, सत्ता ताब्यात घेण्याची. हे सत्ताधारी तुमचे आमचे कधीच नाहीत. आपल्या जातीतील दुश्मन आपल्या विरोधात उभे आहेत. त्यांना फक्त सत्ता पाहिजे, समाजाचा वापर करायचा आहे. म्हणून बांधवानो म्हणून बांधवानो यापुढची जी लढाई असेल ती आपल्या जातीसाठी असेल, आपल्या धर्मासाठी असेल. वेळ आली तर हे मंडल आयोग रद्द करण्यासाठी मी जीवाचं रान करेन आणि मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समाजासाठी जे काय केलं, त्यांना हक्क अधिकार मिळवून दिले राज्यघटनेच्या माध्यमातून. पण माझ्या समाजावर जर जी राज्यघटना अन्याय करत असेल तर वेळ आले असे, वेळ येईल तर या देशाची राज्यघटनेचं काय करावं याचा सुद्धा मला विचार करण्याची वेळ आलेली आहे बांधवावर आपल्यावरती.
जी राज्यघटना आम्हाला हक्क मिळवून देऊ शकत नाही. ए तज्ञानो, ए विद्वानानो, ए मराठा समाजातील माझ्या बांधवानो, उठा, संघटित व्हा, संघर्ष करा, Manoj jarange दादाच्या पाठीशी उभे राहा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्या. सॉक्रेटिसला आत्महत्या करावी लागली, येशू ख्रिस्ताला सुळावर चढावं लागलं, ज्ञानेश्वराला च्या आई वडिलांना देहत्याग करावा लागला न्याय मिळवण्यासाठी.